मरीमाता आईच्या चरणी सुरजने बिग बॉसची ट्रॉफी केली अर्पण..हिने मला जगवलं, ही ट्रॉफी तर आईचीच...सुरजची भावुक प्रतिक्रिया. सुरजला औक्षण करताना महिला झाली भावुक...महिलेच्या डोळ्यात आलं पाणी. आई मरीमाताच्या मंदिरासमोर बरबाट खाऊन जगलो...सुरजची प्रतिक्रिया.
हे बघ, हे बघ, हे बघ इकडं सुरज या कॅमेऱ्यात.
समोर बघ.
ओम नमः शिवाय. बाप्पा पार्वती मम्मी गणपती बाप्पा कार्तिक भाऊ गौली किती अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आई मरे माता. ओम नमः शिवाय. शिव शंभो हर हर महादेव गणपती बाप्पा. ही यश अख्खं ट्रॉफीचं यश अख्खा माझ्या आई मरे माता जातंय, कारण तिने मला निवड नारळ खाऊन जगावलंय
समोर बघ सूरज.
हा हा
आणि तिथं मी जगलोय. आपलं थांबा नाही एक मिनिट.
तू ज्या शाळेमध्ये शिकत होता त्या शाळेमध्ये तू जाऊन गुरु गुरुवर यांचं दर्शन घेतलं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, कसं वाटलं तुला? वाटत होतं का कधी तू त्या शाळेमध्ये एक प्रमुख पाहुणा म्हणून जाशील?
नव्हतं वाटलं पण गेलो.
हा
देवीने माझ्या आई मरे माताने मला एक हे दिलं, वरदान दिलंय, देणगी दिली.
हा आणि आज वेगळा आनंद आहे का आई मरी मातेच्या चरणी तू ट्रॉफी अर्पण केली आहे?
कारण तिचंच येत आहे ना, ती तिचंच आहे ट्रॉफी, माझं काय नाही, तिचंच आहे.
बर, तिचीच ट्रॉफी आहे आईची.
बाबा त्यांनी बी माझ्यासाठी लय काय केलंय, त्यांनीच मला तिथपर्यंत लावलं.
सुरज, जी तू ट्रॉफी जिंकली, क्रेडिट कुणाला देशील तू?
तिलाच
तिलाच देशील का? तुझ्या फॅनसाठी तू काय सांगशील?
ध्यान माझा जीव आहे, श्वास आहे, कार्य आहे, कारण त्यांच्या मला जिंकलोय, आया बहिणींनी मला जिंकलोय, त्या माझ्या आयांनी मला सपोर्ट केला, भावांनी मला ब- बहिणींनी मला सपोर्ट केला, भावांनी मला सपोर्ट केला, त्यांचे मना
हो. तर माझा अजून एक प्रश्न आहे तुला. तुझा अठराचा सिनेमाच्या बद्दल मला थोडंसं सांगशील का?
नंतर सांगतो, ती बोलू नका आधी आमचं हे बघा.
बरं बरं, ठीक आहे, Okay okay okay.